सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. उद्या रथसप्तमी आहे, तर रथसप्तमीची पूजा ज्यांच्या घरात पारंपरिक केली जाते त्यांनी उद्या पूजा ही करायचीच आहे. परंतु ज्यांना आपले हळदी कुंकू बऱ्याच दिवसापासून बाकी आहे त्यांना हळदी कुंकू करायचं असेल तर त्यांनी उद्याचा उद्याच्या दिवसात हळदी कुंकू करून घ्यायचं. तर जास्तीत जास्त बायका बोलवल्या नाही तरीही चालेल, परंतु एक तरी आपल्या घरात महिला बोलवा आणि त्या महिलेला हळदी कुंकू द्या, काहीतरी खायला द्या आणि वाण म्हणून कुठलंही फळ किंवा एखादी वस्तू तुम्ही देऊ शकता. त्याचबरोबर उद्या सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठूनच तुम्हाला लवकरात लवकर आपल्या घरातली देवपूजा करून आपल्या सूर्याला देवपूजा क करायचीच आहे, परंतु सूर्याला अर्घ्य कधी द्यायचं असतं, ज्यावेळेला आपली आंघोळ होते त्यावेळेला लगेच आपल्याला अर्घ्य द्यायचं असतं. तर सकाळी आपल्याला आंघोळ झाल्याच्यानंतर अर्घ्य देत असताना त्या अर्घ्याच्या पाण्यात म्हणजे जे तांब्याच्या तांब्यात आपण पाणी घेतो त्यात आपल्याला हळद कुंकू अक्षदा, थोडेसे काळे तीळ आणि एखादं फूल टाकायचं आहे आणि त्यानंतर हे पाणी, हे अर्घ्य आपल्याला ओम सूर्यदेवताय नमः, ओम सूर्यदेवाय नमः किंवा तुम्हाला सूर्याचे बारा मंत्र येत असतील तर ते बारा मंत्र म्हणत तुम्हाला सूर्याला अर्घ्य अर्पण करायचे आहे. हे अर्घ्य अर्पण करत असताना हे पायावर उडणार नाही हे पाणी, ह्याची काळजी तुम्ही स्वतः घ्यायची आहे. तर आता पुढे काय करायचं आहे, तर उद्या रथसप्तमी आहे, त्यामुळे आपल्या घरात जर का मांसाहार केला जात असेल तर तो मांसाहार होणार नाही याची काळजी घ्या. त्याचबरोबर उद्याच्या दिवशी कुठल्याही महिलांना अपशब्द वापरले जाणार नाही किंवा आपल्या घरात कुठलंही भांडण क्लेश होणार नाही ह्याची सुद्धा काळजी घेतली गेली पाहिजे. त्याचबरोबर आपल्याला उद्या रथसप्तमी आहे, रथसप्तमीची तर पूजा झालीच आहे किंवा हळदी कुंकू बाकी असेल तर हळदी कुंकू करून घ्यायचं आहे. परंतु त्याचबरोबर रथसप्तमीची जर पूजा करत असाल तर त्याचबरोबर तुम्हाला आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करायचे आहे. हे आदित्य हृदयाचे आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करत असताना जर का तुम्हाला ते पठण करता येत असेल तर ते तुम्ही करू शकता, परंतु तुम्हाला जर का हे आदित्य हृदय स्तोत्र पठण करता येत नसेल तर तुम्ही यूट्यूबवर लावून सोडून द्या, परंतु व्यवस्थित तुम्ही एका जाग्यावर ते ऐकत बसा. हे तुम्हाला एवढं अगदी नियम पाळून करायचं आहे. आता उद्या तुम्हाला अजून एक गोष्ट करायची आहे. रथसप्तमीच्या दिवशी आपण तुळशीजवळ दूध उतू घालवायची एक प्रथा आहे जी मातीच्या भांड्यात घेतलं जातं. तर ही जर तुमच्याकडे प्रथा असेल तर हे पण तुम्ही करू शकता. उद्याच्या दिवशी आपल्याला आपल्या घरात सर्व ज्या पण काही पूजाविधी करायच्या आहेत त्या करता येत असतील तर ते व्यवस्थितपणे करून घ्या. त्याचप्रमाणे बघा, आपण ज्या वेळेला सूर्याची पूजा करतो, सूर्याला अर्घ्य देतो, त्यावेळेला काय होतं की आपण आपल्याला सूर्यदेव हे आरोग्य प्रदान देत करत असतात. असं म्हटलं जातं की सूर्यदेव हे नारायणाचेच अवतार आहेत. त्यामुळे ह्यांची पूजा आपण त्याच ह्याच्याने करत असतो की आपल्या घरात आपल्या सगळ्यांना आरोग्य मिळू दे किंवा आपल्या घरातली जे पण काही दरिद्रता आहे ती दूर करण्यासाठी आपण सूर्याची पूजा करत असतो, त्याला अर्घ्य देत असतो.
ज्या घरातून रोजच्या रोज सूर्यपूजा केली जाते, सूर्याला अर्घ्य अर्पण केलं जातं, त्या घरात कधीही दरिद्रता वास करत नाही. त्यामुळे जर का तुम्हाला उद्यापासून रोजच्या रोज सूर्याची पूजा अर्घ्य द्यायची द्यायचे असेल, सुरुवात करायची असेल तर उद्यापासूनचा उत्तम दिवस आहे. त्यामुळे उद्यापासून तुम्ही सुरुवात नक्की करू शकता. तर रथसप्तमीची पूजा तुमच्याकडे नियमाप्रमाणे करत असेल तर करा, परंतु हे जे काही नियम आहेत, उद्याचा दिवस आहे खूप महत्त्वाचा, तर त्या उद्याच्या सर्व नय नियम आणि अटी पाळून तुम्हाला उद्याचा दिवस हा साजरा करायचा आहे. तर आजचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.